दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की सध्या सांगोल्याचे माजी आमदार shahajibapu patil आणि अकलूजचे मोहिते पाटील यांच्यामध्ये सध्या शाब्दिक चकमक सुरू आहे. राजकीय आरोप एकमेकावरती दोघं गेल्या 2 दिवसापासून करतायत. सांगोल्यामध्ये पालकमंत्री jaykumargore यांच्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमामध्ये बोलताना माजी आमदार shahajibapu patil यांनी माजी खासदार रणजितसिंह_नाईक निंबाळकर यांच्या पराभवाबद्दल खंत व्यक्त केली होती आणि पाणी देणाऱ्याला लोकांनी पराभूत केलं आणि पाणी अडवणाऱ्यांना विजयी केलं, म्हणजे धैर्यशील_मोहिते_पाटील यांच्यावर त्यांनी गंभीर आरोप केला होता की ते पाणी अडवतात. दरम्यान धैर्यशील_मोहिते_पाटील यांनी सुद्धा नवी दिल्लीमधून एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आणि त्यामध्ये त्यांनी shahajibapu patil यांच्यावर आरोप करत सांगोला उपसा सिंचन योजना जी माळशिरस तालुक्यातली 14 गावं जी पूर्वी सांगोला विधानसभेला जोडली होती त्या गावांसह ती योजना होती, म्हणजे त्या गावांना पाणी देणारी ती योजना होती, यासह सांगोला तालुक्याला पाणी मिळणार होतं. मात्र shahajibapu patil यांनी गुपचूपपणे सांगोला उपसा सिंचन योजना ही म्हणजे सध्या जी मंजूर झालेली योजना आहे फक्त सांगोला तालुक्याकरता म्हणून ती मंजूर करून घेतली आणि यामुळं माळशिरस तालुक्यातल्या त्या 14 गावांवर अन्याय झालेला आहे असा आरोप केला होता. याला उत्तर देताना shahajibapu patil यांनी सांगितलं की विजयसिंह_मोहिते_पाटील यांच्यामुळेच पिलीव आणि परिसराला पाणी मिळालेलं नाहीये. पहिल्यांदाच विजयसिंह_मोहिते_पाटील यांच्यावर माजी आमदार shahajibapu patil यांनी आरोप केलेला आहे. यापूर्वी ते धैर्यशील_मोहिते_पाटील यांच्यावर बोलत होते, मात्र आता त्यांनी थेट ज्येष्ठ नेते विजयसिंह_मोहिते_पाटील यांच्यावरच टीकेची झोड उठवलेली आहे. पहा काय म्हणाले माजी आमदार shahajibapu patil.
त्यावेळी आदरणीय विजयसिंह_मोहिते_पाटील हे कॅबिनेट मंत्री होते आणि कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत पिलीव भागासाठी विजयसिंह_मोहिते पाटलांनी कुठलाही लढा दिला नाही, पाणी मागितलं नाही. पिलवाचं पाणी घालवण्याचं खरं काम केलं ती विजयसिंह_मोहिते पाटलांनी केले. तो आरोप माझ्यावर त्यांनी मुळीच करू नये. मी पिलवासहित पाणी मागितलं, मला ते मिळालं होतं, पण हे पाणी मी मिळवल्याला घालवायचं काम मोहिते पाटलांनी केलं. 2001 साली स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख साहेबांनी उजनीच्या योजनेची प्रशासकीय मान्यता घेतली होती. 2005 साली प्रशासकीय मान्यता काँग्रेस सरकारनं रद्द केली. 2001ची प्रशासकीय मान्यता जी आहे ती धैर्यशील_मोहिते पाटलांनी GR काढून वाचावा. 97 साली पिलवापासून महालिंगरायाच्या टेकापासून पाणी द्यायचं जे धोरण होतं आणि 3.81 TMC पाणी सांगोला विधानसभा मतदारसंघ, सांगोला अधिक माळशिरसमध्ये पिलीव भाग याला महादेव शिवण साहेबांनी मला निम्मं पाणी दिलं होतं जिल्ह्याचं आणि निम्मं 3.81 TMC इतर तालुक्यांना दिलं होतं. परंतु विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना 1.81 TMC म्हणजे जवळपास 2 TMC पाणी हे परांडा तालुक्याला नेलं, 2 TMC पाणी सांगोला तालुक्याला दिलं.